वालेकुम गाईज, आदाब, नमस्ते आणि जय महाराष्ट्र. आज पुन्हा आपलं स्वागत आहे माझ्या नव्या एका यूट्यूबच्या ब्लॉगमध्ये आणि आपण आलो आहोत बाईकडे. आज येण्याचं कारण असं आहे की आज तुम्हाला दाखवणार आहे बाईचं आणि बाई स्वतः काम करते का नाही करते हे तुम्हाला दाखवणार आहे. चला बघूया.
आता काय?
बाई, ह्या लाकडाच्या ह्याला काय म्हणतात ह्याला?
हा, काटवट.
काटवट.
काटवट. मला ह्याच्याशी भाकर येत नाही बाबा, लय परत येतात समजा, ह्याच्याशी मला भाकर येत नाही. असं.
भरपूर जुनी दिसते ती काटवट.
अं, म- मला ते आव्हान त्या ह्याचा बाळू गिरगावकरचा फोटो दिला. ते ते काय म्हणतो, बाया काटवट सोडी देता आणि भाकरी करत देता, ह्या अंगठ परातीत घालतात आणि ह्याची माती ह्याच्यात पडते. हितवर हितवर माझ्यापाशी <laughs> खोड आहे माझ्या ते.
आता आपण बघणार आहोत बाईच्या हातची भाकर कशी बनते ते. मीठ टाकलेले, पीठ घेतलंय, त्याच्या बाद त्याच्यात मीठ टाकलंय बाईने.
भाकर टाका.
आता भाकर टाकणार आहे. या अशा पद्धतीने बाईचं छोटंसं एक घर आहे जिथे बाई राहते. बघा, झाली भाकर तयार. एवढ्या लवकर आजकालच्या पोरींना पण भाकर टाकता यायची नाही.
करायचं.
ज्वारीची भाकर आहे ना बाई?
ज्वारीची भाकर.
सांगतोय असं काय तर मला बघाय माझी पणजी म्हणा.
नात्यांना बाई तुम्ही माझी पणजी लागत असाल हं?
हा, तुझ्या बापाची मी आजी.
हो.
आलं का रे?
हो.
तुझ्या माईची मामी. असले आमची नाती पहिली.
हो.
लय आम्ही एका जीवानं राहत होतो बाबा.
तुम्हाला दाखवतो बा बाईचे मालक. हा, हे बघा, हे आजोबा होते. हा, ठीक आहे.
ठोक.
हो. बाई, ती माळ दाखवा एक मिनिट ती.
हा?
तुमचे जप करायची माळ.
हो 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 होय बाबा.
हा, किती महिन्याची माळ आहे बाई ती?
ही काय एकशे आठ.
हा, एकशे आठ महिन्याची ना?
हम्म.
हा.
एकशे आठ.
रोज जप करतायचा?
हा हा.
हो, ओके.
ठोका.
हो, ती बघितली म्हणून म्हणलं दाखवावं लोकांना.
हाय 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 ग माय हाय बाबा. नाही कर मला की चाळायची तुमच्यात अं,
तसबीर असते आमच्यात.
नाही, तुमच्यात असतंय पर तुमचं वेगळं माझं वेगळं.
हं. हो.
हं, तुमच्यात काय काय बी झालं तरी आमच्यात राम राम राम, तुमच्यात आरे आला.
हो.
मला मला हिथंच काय झालंय, मी माझं का नाही मामा राहत होतो नेनगुरला.
हं, हं.
कुठे राहत होतं, दुकान होतं त्यांचं भारी अं, कसार गलीला इकडे तोंड करून वाढ.
हं, हं. नेकनूरला.
हो, आणि इकडे तोंड करून गेले म्हणजे असं दोन्ही इकडून बी जागा घेतलेली, इकडून बी जागा घेतलेली. खेडे खोल ते काय असते तसलं. तर तिथं होतं तर समध्या लोकांच्या ओळखी मुसलमानाच्या तुमच्या कसाराची आताराची तुला सांगते कुणाच्या बी ओळखी असं म्हणायचं नाही.
बघा, झाली भाकर तयार गरमागरम बाईची.
झाली का बा?
हे बघू शकता तुम्ही.
दाखवा, मी दाखवते ना.
दाखवा बाई.
हं.
बाई, याच्यामध्ये उडीद मिक्स केलेलं आहे का?
हा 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 हाय.
बघा, मी ओळखलं, उडीद मिक्स आहे या भाकरमध्ये.
हं, हं. हं, हं.
उडीद कशामुळं बाई?
गोड लागत मिर म्हणजे हिरव्या मिरच्या भाजायच्या, त्याच्यात कांदा टाकायचा, जिरू लसूण टाकायचा आणि हे करायचं, अं, रगडायचं तांब्यानं या रगडायचं.
हां हां हां
आता तेवढा रगडाच राहिला बघायचा, ठेसा करायचा.
बर. करणार आहेत का ठेसा तुम्ही?
मग आताच नाही, मी बोलली होती ना तुला हिथं असलास की ते सामान जमा करते.
बर बर बर.
अरे बेटे, तुझे थकान नहीं लग रही क्या?
भाजलं की रगड की झालं, काय करायचं ना.
ओके, तेवढं ते ठेसा करताना दाखवा म्हणजे आमचे हां कोणाला तरी हां मग ते लोकांना जरा थोडं खायला बरं वाटेल, जरा सिटीमधले लोक कधी कधी करून बघतील.
दाखवते दाखवते म्हणजे झालं. म्हातारीचं हे खाणं आहे म्हणायचं. हं. हो
मित्रांनो, आता बघितलं तुम्ही बाईची घर दाखवलं तुम्हाला आणि बाई कसा स्वयंपाक करते स्वतःचा.
हो.
तर भाकर केलेली आहे बाईने आणि भाकर अशी आहे म्हणजे ज्या बारीक सारीक गोष्टी लक्षात ठेवा की आपण सहज ज्वारीची भाकर बनवतो, खातो, पण बाईने त्याच्यात उडीद घातलेलं आहे.
हं. हं, हं.
म्हणजे विचार करण्यासारखी गोष्ट आहे. भाकरीमध्ये सुद्धा खाताना हे लोक पौष्टिक खाद्य खातात.
हं.
कारण की बाई
हं.
उडीद कशामुळे टाकायचं म्हणजे काय होतं नेमकं?
गोड लागत, चव येते.
हा
हो, चव येते. पण ते उडीद दही असलं सांगायचे ना, उडदाची भाकर दही असलं तर जमत, आणि मी ठेसा असला रगडा म्हणतात त्याला, हो ते असला तर जमत नाही, तर मग कालवणावर भाकर जमत नाही ते.
हा अच्छा हा असं म्हणजे ठेसा असायला पाहिजे आणि दही असायला पाहिजे.
हो. हम्म हम्म ह्या दोन गोष्टी पाहिजे तर म्हणजे खायला येतं.
ओके
मैं जानता हूं आपको कितनी दिक्कतें आई हैं।
आता का नाही मी सामान जमिवते करीते आणि तुम्हाला हाका मारते. मग काय करता?
ओके चालतंय. तर मित्रांनो, जसं की तुम्ही पाहिले आता
हं.
बाईचं घर वगैरे दाखवलेलं आहे तुम्हाला. आणि बाई येतो मी.
ये बाबा. हो हो.
तर आजचा हा व्हिडिओ एवढाच होता की तुम्हाला घर दाखवायला आलतो बाईचं. आणि बाईला विचारलं की म्हटलं आज काय स्वयंपाक वगैरे केला का, तर बाईनं म्हणलं नाही. तर म्हटलं हाच आज ब्लॉग एक बनवून टाकूया आणि भारी वाटलं बघून. जाता जाता माझी पुतणी आणि माझा मुलगा सापडला आहे, रस्त्याने चाललेत. हे बघा अंगणवाडीत चाललेले आहेत. ही भावाची बारकी मुलगी आहे माझ्या छोटी. का जा रे ममो?
पुन्हा अंगणवाडी.
अंगलवाड़ी.
हाँ.
एक बार बोल, कहाँ जा रही?
अंगणवाड़ी में.
अंगनवाड़ी में.
हाँ.
ओके अच्छा, इधर इधर मुंह करके बोल, पापा को लाइक करे,
पापा को लाइक करे, शेयर करे,
शेयर करे, सब्सक्राइब करे, सब्सक्राइब करे. चलो जा.
आ जाओगे.
हाँ
Once more, once more, once more.
चला, thank you, bye.